Talcum पावडरने makeup. सो आज आपण जो makeup लुक करणार आहोत तो आहे टॅल्कम पावडरने करणारा makeup. सो खूप असे makeup लुक आहेत जे मी तुमच्यासोबत शेअर केले आहेत, ज्याच्यामध्ये ना तुम्हाला मी ऑफिसचा makeup look, college wear makeup look, simple makeup look, everyday makeup look असे तीन ते चार व्हिडिओ मी ऑलरेडी चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. पण त्याशिवायच आज तुम्हाला जो makeup लुक मी शिकवणार आहे तो वेगळा आहे. तर तो कसा बरं, तर आज तुम्हाला मी जो शिकवणार आहे तो आहे फक्त आणि फक्त टॅल्कम पावडरने आपण कसा makeup लुक करू शकतो. मला माहिती आहे ते टॅल्कम पावडर आपल्या चेहऱ्याला वापरत नाहीत, आपले पोर जे आहे ते ब्लॉक होतात. आता हे सगळं तुम्ही मला सांगणार, मला सगळं माहिती आहे, पण आपल्यामध्ये खूप जणी अशा आहेत ज्यांना टॅल्कम पावडर वापरायला आवडते. मुळात म्हणजे त्यांना कॉम्पॅक्ट वापरायला तेवढे ते यूज टू नसतात, त्यांना थोडासा वेळ हवा असतो आणि तोपर्यंत टॅल्कम पावडरवरती त्यांना makeup शिकायचा असतो. आता हे कसं करायचं किंवा एव्हरीडे साठी ह्याच टॅल्कम पावडरने रेडी कसं व्हायचं, प्रेझेंटेबल कसं दिसायचं, हेच आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. चला आपण सुरुवात करूया. पण त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल तर मेक शुअर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. केलं असेल तर thank you thank you so much. सदा वळूया आपल्या व्हिडिओकडे. टॅल्कम पावडरने देखील आपण प्रेझेंटेबल दिसू शकतो का? तर हो, का नाही. अशा कित्येक जणी आहेत ज्या टॅल्कम पावडर वापरून देखील प्रेझेंटेबल दिसतात आणि आज मी तुम्हाला तेच शिकवणार आहे. मला माहिती आहे खूप जणींना हे माहिती असणार, खूप जणी ह्या करत असणार, पण जर तुम्ही करत असाल तर मला नक्की कॉमेंट करून सांगा की आम्ही असाच करतो, आणि करत नसाल तर आज तुम्ही शिकलात ना तर वापरायला सुरुवात करा. तुम्ही खरंच खूप सुंदर दिसू शकता आणि प्रेझेंटेबल दिसू शकता फक्त आणि फक्त या दहा रुपयाच्या टॅल्कम पावडरने. कोणत्याही प्रकारचं कॉम्पॅक्ट नव्हतोय, फाउंडेशन नको, बीबी क्रीम, सीसी क्रीम काहीच नको. चला आपण सुरुवात करूया. सगळ्यात पहिलं म्हणजे मी इथे ना मस्त स्किन केअर करून बसलेली आहे. माझा फेस वॉश केलाय, मॉइश्चरायझर लावलंय, छान सनस्क्रीन जी आहे ती लावून बसली आहे, छान लिप बाम लावून घेतलाय. आता फक्त त्या makeup ला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्या makeup मध्ये काय करायचं असतं, आपलं फाउंडेशन वगैरे जे काही प्रायमर असतं ते लावतो. आता टॅल्कम पावडर वापरतोय ना, मग ते सगळं स्किप करायचं आणि फक्त टॅल्कम पावडर घ्यायची. आता घ्यायची कशी ते सांगते. मुळात म्हणजे घ्यायची ह्या आपल्या बॅक हँडवरती, काही पडत नाहीये. ओके, तुम्ही ते घेतलीत. आता ह्याला थोडंसं असं असं करून तुम्हाला ही टॅल्कम पावडर पॉइंट पॉइंटने चेहऱ्याला लावायची, जास्त लावायची नाही, आपल्याला भूत बनायचं नाहीये, नॉर्मल नॉर्मल लावा. डोळ्यांच्या खाली लावून घ्या, त्यांना अजिबात विसरू नका, कारण आपले जर आपल्या जे अंडर आईज आहेत ते असतील तर ते देखील झाकून जातील.
असा हात करायचा आता आणि ही Talcum Powder पुसून घ्यायची. आपल्याला माहिती आहे कसं करायचं असतं, तुम्हाला काय वेगळं सांगायला नको. ओके, आपल्या मागच्या मानेला विसरायचं नाही. ओके, लावून झाली आपली Talcum Powder. आता आपण काय करणार आहोत, आता आपण रेडी झालोय. बेस आपला प्रॉपर रेडी आहे, बघू शकता पूर्ण मॅट फिनिश आपला चेहरा झालेला आहे. आता नेक्स्ट काय करूया की नेक्स्ट आपण छान असं आपला ब्लश लावून घेऊया. सो ब्लश साठी इथे मी यूज करणार आहे हा माझा इनसाइडचा लिप अँड चिक टिंट आहे. ऍक्च्युअली हा लिप अँड चिक टिंट आहे, तुम्ही नॉर्मली ब्लश म्हणून देखील त्याला वापरू शकता. सो हा पर्पल कलरचा आहे, तुम्ही याला एव्हरीडे यूज साठी खूप मस्त आहे. याला कसं घ्यायचं, ही दोन जी बोटं आहे त्याला बुडवायची, प्रेस करायचं, थोडंसं लावायचं. आणि आता ना हिवाळा सुरू झालाय त्यामुळे नॅचरल वाटणार हे ब्लश एकदमच. आणि हा कलर खरंच वापरून बघा, खूप नॅचरल वाटतो. तुम्ही कुठल्याही स्किन टोनचे असाल तरी तुम्हाला हा कलर खूप मस्त वाटणार आहे. बघा किती पटकन झालं की नाही ब्लश लावून. आता ब्लश लावून झालंय, नेक्स्ट स्टेप आपण करणार आहोत ती म्हणजे आपलं काजळ. सो काजळच्या आधी मी इथे यूज करणार आहे आपली आयब्रो पेन्सिल. सो आयब्रोसाठी मी इथे यूज करते ही वाली पेन्सिल जी की आहे मार्क्सची. सो पहिले सगळ्यात आधी कोंब करून घ्यायचे. खूप जणी अशा असतात ज्या आयब्रोजच सेट करत नाही, बाकी सगळं करून नट नट्टापट्टा, पण आयब्रो सेट न केल्यामुळे होतं काय माहितीये, आपला पुरा ओव्हरऑल शेप जो असतो तो खराब दिसतो. ओके, आयब्रोज आता आपण करून झालेले आहेत. आता आपण लावतोय काजळ. सो काजळसाठी इथे मी यूज करते हा कलर बारची काजळ. नॉर्मली काजळ लावून घ्या, आपण आयलाइनर लावणार नाही आहोत, त्याला स्किप करतोय आपण. आता खाली तुम्ही काजळ लावणार, सेम तुम्हाला वरच्या टाईट लाईनला देखील लावून घ्यायचंय.
सो इथे काजळ लावून झालंय. आता आईसचा लुक बघू शकता, पूर्ण वेगळा दिसतोय. सो काजळ लावून झालंय. आता आपण मस्कारा यूज करतोय. हा लुक साधारणतः पाच मिनिटात तुम्ही ते रेडी होऊ शकता. सगळ्या प्रोडक्टची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन आणि हे तुम्ही घेतलेच पाहिजे असं मला वाटतं, प्रेझेंटेबल रोजच्यासाठी दिसण्यासाठी. तुम्ही कॉलेज गोईंग आहात, ऑफिसला जाताय, तुम्हाला नॉर्मल नटायचं आहे तर घ्याच, आणि कॉलेजवाल्यांसाठी तर खरंच घ्या. त्यानंतर तर मी यूज करणार आहे ही लिप पेन्सिल आहे माझी, डार्क कलरची आहे, मरून कलरमध्ये. सो मी ही घेतेय आणि मी आउटलाईन करून घेणार आहे. थोडी डार्क आउटलाईन करूया. आउटलाईन झाली आहे करून. आता मी ते लिपस्टिक वापरणार एकदम लिक्विडमध्ये लिपस्टिक, कारण मला असं वाटतं की लिक्विड लिपस्टिक ना खूप छान दिसते, तुम्ही ती वापरू शकता. थोडीशी लावणार एकदम. बघा मी ते प्रॉपर रेडी झालेली आहे. तुम्ही बघू शकता लुक किती छान दिसतोय. तुम्ही ते छानशी एक टिकली लावा आणि तुमचा लुक कंप्लीट करू शकता. मी मला माझी पोणी बांधून दाखवते मी कसं दिसते हा लुक, आणि खरंच खूप सुंदर दिसतोय. तुम्ही मिनिमल लुकमध्ये देखील पाच मिनिटात देखील असं रेडी होऊ शकता. आपला आधीचा लुक बघा आणि आताचा लुक बघा, खरं आपण प्रेझेंटेबल दिसतोय आणि खरंच छान दिसतोय. आणि असं देखील तुम्ही नॉर्मल होऊन तुम्ही तुमच्या ऑफिसला जाऊ शकता, तुम्ही प्रेझेंटेबल दिसू शकता. आणि स्वतःचा एक कॉन्फिडन्स असतो ना, तो आतमधून येतो जेव्हा तुम्ही छान दिसत असाल त्या टायमिंगला. सो असं नक्की करून बघा. तुम्ही कुठल्याही स्किन टोनचे आहात ना, मी तुम्हाला सांगते हा जो ब्लश आहे तो नक्की घेऊन बघा. माझं हायली रिकमेंड हा ब्लश आहे, सो त्या घेऊनच बघा. आणि मला असं वाटतं तो हा ब्लश प्रत्येकाजवळ असला पाहिजे. तुम्ही एव्हरीडे साठी घरी आहात ना तरी तुम्ही यूज करू शकता. सो अशा प्रकारे हा व्हिडिओ आहे. जर तुम्हाला आवडला असेल तर मेक शुअर लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करून सांगा कसा वाटला. सोबतच सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आपल्या नवीन व्हिडिओ. Take care, bye, love you all.